विदर्भात Yavatmal, Washim मध्ये मुसळधार पाऊस, अनेक नद्यांमधील पाणी वाढल्यानं पूरस्थिती, अनेक ठिकाणी रस्तेही बंद. शिक्षण मंत्री दादा भुसे राज ठाकरे यांच्या भेटीला, राज ठाकरे यांची हिंदी भाषेवर समजूत घालण्याचा करणार प्रयत्न. हिंदी सक्ती आणि त्रिभाषेच्या वादात आता उद्धव ठाकरे यांचीही उडी, विरोधी समन्वय समितीशी चर्चेनंतर घेणार पत्रकार परिषद. नरेंद्र मोदीजी यांचे अंधभक्त म्हणणारे कट्ट्यावर बसणारी कार्टी, तुझ्या बापाला पेरणीला 6000 रुपये मी देतो, माजी मंत्री बबनराव लोणीकर यांचं वादग्रस्त वक्तव्य, तर अंबादास दानवे यांचं टीकास्त्र. संताजी घोरपडे साखर कारखाना कथित गैरव्यवहार प्रकरणी मंत्री हसन मुश्रीफ यांना क्लीन चिट, मुश्रीफ यांना मोठा दिलासा. विझल्यानंतर दिव्यात तेल घालून उपयोग नाही, भास्कर जाधव यांच्या स्टेटसची चर्चा, चुकीचा अर्थ काढू नका, वैभव नाईक यांच्याकडून स्पष्टीकरण. माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर अजित पवार यांचं वर्चस्व, निळकंठेश्वर पॅनलचे 21 पैकी 20 उमेदवार विजयी, चंद्रराव तावरे आणि शरद पवार यांच्या पॅनलचा धुवा. पालघरमध्ये वाढवण बंदराचा हायटाईड ड्रोन सर्व्हे पुन्हा सुरू, बंदर विरोधी स्थानिक आक्रमक, पाण्यात उतरून घोषणाबाजी. शक्तीपीठ महामार्गाविरोधात राजू शेट्टी आक्रमक, Dharashiv मध्ये भूसंपादनाला करणार विरोध, सत्ताधारी विरोधकांमध्ये जोरदार वार पलटवार. आठवीच्या विद्यार्थ्याकडून दहावीच्या विद्यार्थ्याचा खून, नगरमधील एका शाळेतील धक्कादायक असा प्रकार, क्रिकेटचा वाद मर्डरपर्यंत येऊन पोहोचला. संभाजीनगरमधील लड्डा दरोडा प्रकरणात एन्काउंटर झालेल्या अमोल खोतकर याचा व्हिडिओ समोर, एकाच वेळी 3 बंदुकांची सफाई करतानाचा व्हिडिओ. Parbhani च्या गव्हाणे चौकात धक्कादायक असा प्रकार, LCD टीव्हीमध्ये साप आढळला, सिरियल बघताना महिलांच्या निदर्शनास आली बाब. महावितरणाची वीज 10% स्वस्त, 1 जुलैपासून होणार अंमलबजावणी, 5 वर्षात 26% कपात करण्याचा मानस, मुख्यमंत्र्यांकडून निर्णयाचं स्वागत. ज्ञानोबा माऊलींचं थोड्याच वेळात निरास्नान, निरा नदीकाठी वारकऱ्यांची प्रचंड गर्दी, तर तुकोबारायांची पालखी बारामतीकडे मार्गस्थ. भारताचा अंतराळवीर शुभांशु शुक्ला अंतराळ मोहिमेवर आज शुक्ला स्पेस स्टेशनमध्ये पोहोचणार, राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळामध्ये जाणारा दुसरा भारतीय. मद्यधुंद तरुणीनं रेल्वे ट्रॅकवर भरधाव वेगात कार चालवली, हैदराबादमधील घटना, तरुणीला अटक. हिमाचल प्रदेशमधील कुल्लू आणि कांगडा जिल्ह्यात 4 ठिकाणी ढगफुटी, अनेक जणांचा मृत्यू.